नमस्कार मित्रांनो, PARIKSHA MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील संपूर्ण स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न पाहणार आहोत. तरी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर चला मग चालू करू. पहिला प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील सर्वात लांब नदी हिमनदी कोणती आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, सियाचीन ही भारतातील सर्वात लांब हिमनदी आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठा लष्करी सन्मान कोणता आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, परमवीर चक्र हा भारतातील सर्वात मोठा लष्करी सन्मान आहे. पुढचा प्रश्न, त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील सर्वात मोठा नागरी सन्मान कोणता आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, भारतरत्न हा भारतातील सर्वात मोठा नागरी सन्मान आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, विजयस्तंभ कोठे आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, राजस्थानमधील चित्तोड या ठिकाणी विजयस्तंभ आहे. पुढचा प्रश्न, त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, घुमर हा कोणत्या राज्याचा लोकनृत्य प्रकार आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, राजस्थान. राजस्थान या राज्याचा लोकनृत्य प्रकार घुमर आहे. पुढचा प्रश्न, आग्रा हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, यमुना या शहर, आग्रा हे शहर यमुना नदीकाठी वसलेले आहे. पुढचा प्रश्न, त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, 2011च्या जनगणनेनुसार खालीलपैकी कोणत्या राज्यात साक्षरतेचे प्रमाण सर्वात कमी आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, बिहार. बिहार या राज्यात साक्षरतेचे प्रमाण सर्वात कमी आहे 2011च्या जनगणनेनुसार. पुढचा प्रश्न, भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, कमळ. कमळ हे भारताचे राष्ट्रीय फूल आहे. पुढचा प्रश्न, त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, सुंदरबन अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, पश्चिम बंगालमध्ये सुंदरबन अभयारण्य आहे. पुढचा प्रश्न आहे, सात बेटांचे शहर कोणत्या शहराला म्हणतात? अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो, सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सात बेटांचे शहर कोणत्या शहराला म्हणतात? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, मुंबई. मुंबई या शहराला सात बेटांचे शहर म्हणतात. पुढचा प्रश्न, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती आहेत. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, सुवर्ण मंदिर कोणत्या शहरात आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, अमृतसर. अमृतसर या शहरात सुवर्ण मंदिर आहे. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, गंगा नदी ही भारतातील सर्वात लांब नदी आहे आणि याची लांबी 2525, 2525 किलोमीटर इतकी लांब आहे आणि मैलमध्ये विचारले तर मित्रांनो, 1569 मैल इतकी लांबी आहे. पुढचा प्रश्न आहे, गुलाबी शहर कोणत्या शहराला म्हणतात? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, जयपूर या शहराला गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते. त्यानंतरचा प्रश्न आहे, बुलंद दरवाजा कोठे आहे? बुलंद दरवाजा कोठे आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, फत्तेपूर शिक्री. फत्तेपूर शिक्री या ठिकाणी बुलंद दरवाजा आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, गीर अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, सिंहांसाठी गीर अभयारण्य प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न, भारताचे ब्रीदवाक्य काय आहे? भारताचे ब्रीदवाक्य, तर याचे उत्तर आहे मित्रांनो, सत्यमेव जयते. सत्यमेव जयते हे भारताचे ब्रीदवाक्य आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, सुरत हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, तापी नदीकाठी सुरत हे शहर वसलेले आहे. पुढचा प्रश्न, गुजरात राज्याची राजधानी कोणती आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, गांधीनगर ही गुजरात या राज्याची राजधानी आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, खजुराहो लेण्या कोणत्या राज्यात आहेत? खजुराहो लेण्या कोणत्या राज्यात आहेत? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, मध्य प्रदेशमध्ये खजुराहो लेण्या आहेत. त्यानंतरचा प्रश्न, हवा महल कोठे आहे? हवा महल कोठे आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, राजस्थानमधील जयपूर या ठिकाणी हवा महल आहे. पुढचा प्रश्न आहे, कुतुब मिनार कोठे आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, कुतुब मिनार हे दिल्लीमध्ये आहे. पुढचा प्रश्न, हजारीबाग राष्ट्रीय उद्यान राष्ट्रीय अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? हजारीबाग राष्ट्रीय अभयारण्य, तर हे उत्तर मित्रांनो झारखंडमध्ये आहे, झारखंड. पुढचा प्रश्न आहे, भारताची दक्षिण उत्तर लांबी किती आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, 3214 किलोमीटर इतकी लांबी आहे. भारताची दक्षिण उत्तर लांबी 3214 किलोमीटर इतकी आहे. पुढचा प्रश्न, भारताचे मँचेस्टर कोणत्या शहराला म्हणतात? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, अहमदाबाद या शहराला भारताचे मँचेस्टर असे म्हणतात. पुढचा प्रश्न, गोल घुमट कोठे आहे? गोल घुमट कुठे आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, कर्नाटकमधील विजापूर या ठिकाणी गोल घुमट आहे. कर्नाटकमधील विजापूर या ठिकाणी. पुढचा प्रश्न, लखनौ हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? लखनौ हे शहर कोणत्या नदीकाठी आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, गोमती नदीकाठी लखनौ हे शहर आहे. पुढचा प्रश्न, मोहिनीअट्टम हा कोणत्या राज्याचा नृत्य प्रकार आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, केरळचा आहे. केरळ राज्याचा नृत्य प्रकार मोहिनीअट्टम हा आहे. पुढचा प्रश्न, गौतम बुद्धांचे जन्मस्थान कोणते आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, नेपाळमधील लुंबिनी हे गौतम बुद्ध यांचे जन्मस्थान आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे 30 नंबर, शीश महाल किंवा आरशांचा राजवाडा कोठे आहे? शीश महाल किंवा त्यालाच आरशांचा राजवाडा असे म्हणतात, ते कोठे आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, पंजाबमधील पटियाला या ठिकाणी शीश महल आहे, पंजाबमधील पटियाला. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करून तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.